कुस्ती सुरू होत आहे आणि या कुस्तीचं पंच म्हणून काम बब्बू इनामदार मेजर यांनी पाहावं. कुस्ती सुरू करावी.
जयप्रकाश पाटील साहेब, उपसरपंच सारोळा कासार.
या कुस्तीचा इनाम आहे पंचावन्न हजार रुपये. हे लक्षात ठेवा, खूप मोठा इनाम आहे.
पप्पू काळे हात वरती कर पप्पू, आणि राम मोने हात वरती कर. कुस्ती चालू झाली. इनामदार साहेब पंच आहेत कुस्तीला. आता फोटोतले पैलवान ऋषिकेश लांडे आत या, युवराज कर्डिले आत या, मनोज फुले, विजय पवार आत या, अनिल ब्राह्मणे, तुषार रोहन मैदान जवळ या. आणि नंबर एक चे पैलवान सुदर्शन खोतकर, संग्राम पाटील तयार रहा. डपलेवाले जोरात वाजवा, अजून जोरात. कुस्ती निकाली झाली तरच इनाम मिळेल. चिठ्ठी देणारे लय जबरदस्त आहे तिथं. पोलीस खात्यात सर्व्हिसला आहे, आर्मीचे पैलवान आहे. आकाश चव्हाण यांना हर्षवर्धन कोतकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस माझ्याजवळ आलेलं आहे. आपलं बक्षीस माझ्याजवळ येऊन घेऊन जावं. आकाशनं फार चांगली कुस्ती केलेली आहे.
आदर्श शिक्षक सन्मान्य रवी कडूस गुरुजी यांच्याकडून श्याम गव्हाणे आंबीलवाडी याच्यासाठी पाचशे रुपये बक्षीस आलेलं आहे, त्यांनी ते घेऊन जायचं आहे.
आकाश चव्हाण. युवा महाराष्ट्र केसरी विष्णुपंत खोसे यांचे पिताश्री हजर आहे. या भागातल्या प्रत्येक मैदानाला हजर असतात. त्यांनी माझ्यासाठी बक्षीस दिलेलं आहे खोसे वस्तादनी. मी आपला मनापासून आभारी आहे खोसे वस्ताद.
विष्णू सर, पुढची कुस्ती पुकारा.
पुढले पैलवान ऋषिकेश लांडे
सर, पुढची कुस्ती पुकारा. पुढची कुस्ती.
आला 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 ऋषिकेश आला. युवराज कर्डिले आत या लवकर, दोन दोन कुस्त्या लागणार आहे. नगर जिल्ह्यातले दोन तुफानी पैलवान लढणार आहे सारोळा कासारच्या कुस्ती मैदानात. युवराज कर्डिले आत या. आलाय का?
पुढचा पैलवान युवराज कर्डिले पुढे असेल ते लवकर यायचं आगाम्यामध्ये.
पुढच्या यानंतरच्या होणाऱ्या कुस्तीसाठी
विजय पवार, मनोज फुले लवकर चला आतमध्ये मैदान जवळ या.
प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी नगर तालुका मेडिकल असोसिएशनचे नगर तालुक्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब कडूस यांनी या ठिकाणी आपल्या हस्ते कुस्ती या ठिकाणी लावायची आणि पंच म्हणून या ठिकाणी नानासाहेब पारदे प्रहार संघटनेचे नगर तालुका अध्यक्ष यांनी काम पाहायचे.
चला नानासाहेब पारदे पंच म्हणून आपण काम पाहायचं आहे. चला लवकर आखाड्यामध्ये.
पाहुणे आत या, पाहुण्यांना आत बोलवा लवकर, कुस्ती चालू करूया. पोस्टरवरली फोटोतली कुस्ती एक्केचाळीस हजार रुपये इनामाची.
दुसरी कुस्ती सुरू करायची आहे, पाहुणे जा तुम्ही आतमध्ये.
हो, दोन दोन कुस्त्या चालू द्या.
किती राहिल्या कुस्त्या? किती राहिल्या?
अजून तीन कुस्त्या बाकी आहेत. ही कुस्ती झाल्यानंतर दोन दोन लावा म्हणजे मैदान लवकर संपेल. बाबासाहेब कडूस, नाना पारधे यांच्याकडून पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस या दोन्ही पैलवानांना. चला पुढं पैलवान, पैलवान चला पुढं, कुस्ती चालू करायची, चला लवकर. विष्णू पंच कोणत्या कुस्तीला पंच द्या पहिल्यांदा. ऋषिकेश लांडे हात वरती कर, हा नगर जिल्ह्यातला पैलवान आहे. आणि युवराज कर्डिले हात वरती कर, पुरानगरचा पैलवान आहे. अशी कुस्ती पाहुण्यांच्या हस्ते लागलेली. पंच कोणत्या कुस्तीला? नाना नाना पारधे आत या, आत आहे तर त्यांनी कुस्ती त्यांच्या सहकार्याने कुस्ती लावलेली. मामा बसा, मामा हो मामा बसा खाली. अप्पा हा बोला.
भागवत साहेब, भागवत साहेब पुढची पण कुस्ती पुकारून ठेवा.
ओ विजय पवार, विजय
पहिलवान पुकारून ठेवा.
विजय पवार, मनोज फुले पैलवान आला का? विजय मनोज
हो आतमध्ये घ्या.
राम कुस्ती करा, पप्पू कुस्ती करा, अजून काही सुद्धा घडलेलं नाही. आर पार कुस्ती करा. पुढं कुस्ती पडावी असं वाटत असेल तर कुस्तीची चमक एखादी दाखवा इथं या मैदानात. या भागात निश्चित कुस्त्या पडणार तुमच्या. चटकदार चमकदार कुस्ती करा. हजर असलेल्या कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडा. रोज मैदान आहेत, रोज पैलवान पाहिजे. पैलवानाला चांगले दिवस आलेले, कुस्तीला चांगले दिवस आलेले. अगोदर एवढा इनामही दिला जात नव्हता, आता भरपूर इनाम दिला जातो स्पर्धेत सुद्धा आणि मैदानात सुद्धा.
या ठिकाणी
यात्रे जत्रेची मैदानात चांगली व्हायला लागलेली.
पुढच्या कुस्तीसाठी मान्यवर म्हणून आपल्या गावचे उपसरपंच विठ्ठल काळे यांना यांनी ती कुस्ती लावायची आहे आणि त्या कुस्तीचा पंच म्हणून काम दत्तात्रय हांडोरे गोजपुरी यांना विनंती करतो, आपण पंच म्हणून काम पाहायचं आहे, आपण आखाड्यात आखाड्याकडे यायचं आहे. दत्तात्रय हांडोरे आणि मान्यवर म्हणून विठ्ठल काळे यांच्या हस्ते ती कुस्ती लावण्यात येणार आहे.
विजय विजय पवाराला टाळ्या करा, टाळ्या या पैलवानसाठी सगळ्यांनी. अहो महाराष्ट्र चॅम्पियन आहे पैलवान, नगर जिल्ह्यातला, नोंद घ्या सगळ्यांनी. नगर जिल्ह्यातला पैलवान आखाड्यावरती नाचायला लागलेला आहे तो. मनोज फुले आला का? मनोज आत्या.
ए अरे आत घ्या, आत.
राम कुस्ती मध्ये करा, पप्पू कुस्ती मध्ये करा. इनामदार साहेब दोघांना सांगा कुस्ती चालवा तुम्ही. ग्राहक संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब पारधी पंच तिथं.
चला पुढचे पंच दत्तात्रय हांडोरे.
मनोज फुले याला मैदाना. नाना पारधी यांच्याकडून एक हजाराचं बक्षीस. चित्र चांगले नाना तुमचे.
नानासाहेब मध्ये घेता का?
डॉक्टर बाबासाहेब कडूस यांच्याकडून एक हजार. पुढले पैलवान अनिल ब्राह्मणे, अनिल ब्राह्मणे, तुषार अरुण ताबडतोब मैदान जवळ या.
डॉक्टर बाबासाहेब कडूस यांच्या हस्ते त्यांनी जी कुस्ती लावली या कुस्तीसाठी त्यांनी एक हजार रुपये इनाम दिलेला आहे. पहा, कुस्ती झाली पाहिजे, डाव दाखवा पैलवान.
पंचाचं ऐकावं लागणार आणि समोरासमोर कुस्ती परत चालू झालेली आहे. आपली कुस्ती, आपली परंपरा, आपली संस्कृती सारोळा ग्रामस्थांना जगवलेली, वाढवलेली, फुलवलेली. अनादिकालापासून चालत आलेला खेळ कुस्ती. रामायण घ्या, महाभारत घ्या, जैन धर्म घ्या, कुराण घ्या, बायबल घ्या, कुस्ती सापडते. पंचाचं ऐकायचं पैलवान. इनामदार साहेब काय निर्णय घेताय? मध्ये कुस्ती घ्या ती. कुस्ती जर सुटली तर संयोजन कमिटी, अर्थ कमिटी देईल तेवढी रक्कम दोघांना घ्यावी लागणार.
हाकेत हात घातलेला आहे समोर त्या ऋषिकेश लांडेनं. यांना महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये खरोखर पराक्रम केलेला आहे ऋषीनं आणि गटात नंबर काढलेला आहे, पदक मिळवून दिलेला आहे नगर जिल्ह्याला. आज पारनेरला सराव आलाय,
पप्पू काळे आणि रामोने दोन मिनिटात कुस्ती निकाल झाली नाही तर पॉईंटवर लावली जाईल. मध्ये चला, पॉईंटवर लावा ती कुस्ती. त्यांचा आता कुस्तीला येताना जरा ऍक्सिडेंट झाला, हाताला खरचटलंय वगैरे, गुडघ्याला लागलेलं आहे. पॉईंटवर लावा कुस्ती. दोन मिनिटं करा कुस्ती, मग सोडून घेऊ. बरोबर आहे, बघू दोन मिनिटात निकाल लागला तर बघू. चला, लागलेलं आहे त्यांना, आता गाडीवर येते आता पडलेत पहिल्यांदा, तरी कुस्तीला आलेले आहेत ते.
लागलेला आहे त्यांना दोघाला, एकाला एकाला लागलेला, दोघाला नाही एकाला लागलेला आहे. कुस्ती फास्ट करा, गतिमान कुस्ती करा. ऋषिकेश युवराज कर्डिले पैलवान, पुरानगरचा पैलवान आहे युवराज कर्डिले.
चला या या पुढच्या कुस्ती
कुस्ती बरोबरी सोडवलेली.
या पुढची कुस्ती लावण्यासाठी आपल्या गावचे उपसरपंच.